माणूस जन्माला आल्यापासून मरेपर्यंत त्याला अनेक नाती चिकटलेली असतात. बरीचशी नाती ही त्याच्या जन्माबरोबरच जोडली जातात. मात्र काही नाती ती व्यक्ती आपल्या इच्छेनं जोडते आणि अशा नात्यांपैकी सर्वात सुंदर नातं म्हणजे मैत्रीचं नातं. रक्ताच्या नात्यापेक्षाही मैत्रीची नाती महत्त्वाची असतात. संकटाच्या काळात मित्र मैत्रिणीच धावून येतात. त्यामुळं प्रत्येकाला आयुष्यात मित्र किंवा मैत्रीण असली पाहिजे असं म्हटलं जातं. आज जागतिक मैत्री दिन. या पार्श्वभूमीवर मैत्रीच्या नात्याचं महत्त्व विशद करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. मानवी जीवनातील सर्वांग सुंदर नातं म्हणजे मैत्रीचं नातं. बालपणी शाळेतील सवंगडी हे मित्रमैत्रिणी असतात. त्यानंतर शाळा महाविद्यालयातही मैत्रीचे बंधन निर्माण होतात. मात्र कळत्या वयात विचारांची नाळ जुळल्यानंतर जी मैत्री होते ती शेवटच्या श्वासापर्यंत कायम राहते. मैत्रीच्या नात्यात कोणतंही बंधन नसतं, कोणतीही आडकाठी नसते. घरातील सदस्यांना जी गोष्ट सांगू शकत नाही ती मन मोकळेपणानं फक्त मित्राजवळच व्यक्त करू शकतो. मित्र हे सुखदुःखात उभे राहतात. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या क्षणांचे भागीदार होतात. आपली चेष्टा किंवा टिंगल करणारे हेच मित्र आपल्यासाठी इतरांसोबत भांडण करायलाही तयार असतात. सण समारंभावेळी घरच्या व्यक्तींपेक्षा जास्त मदत मित्रांचीच होते. त्यामुळं मैत्रीचं नातं हे इतर नात्यांपेक्षा मौल्यवान असतं. शाळा महाविद्यालयातील मित्र, सायकलिंग ग्रुप, बुलेट ग्रुप, पर्यटकांचा ग्रुप, गडकोटावर ट्रेकिंग करणाऱ्यांचा ग्रुप, विविध उद्योजकांचा ग्रुप, सकाळी व्यायामाला बाहेर पडणाऱ्यांचा किंवा मंदिरात धार्मिक कार्यासाठी नेहमी एकत्र जमणाऱ्यांचा ग्रुप, खेळाडूंचा गट, महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिकांचं मंडळ, सायंकाळी कट्ट्यावर जमणाऱ्यांचा ग्रुप अशा विविध प्रकारच्या समूहामध्ये विभागल्या गेलेल्या मानवांचं सर्वांशी नातं मात्र एकच असतं, ते म्हणजे निखळ मैत्रीचं. त्यामुळं ग्रुप किंवा समूह कोणताही असो, मैत्रीची भावना तितकीच निर्व्याज आणि प्रामाणिक असते. म्हणूनच शत्रूला हजार संधी द्या मित्र बनण्यासाठी, पण मित्राला एकही संधी देऊ नका शत्रू बनण्यासाठी असं म्हटलं जातं. आयुष्यात किमान एक प्रामाणिक आणि सच्चा मित्र लाभणं ही फार मोठी पुण्याईची बाब असते. म्हणूनच मैत्रीच्या नात्याला सर्व नात्यांपेक्षा सर्वोच्च स्थान आहे. आज जगभर साजरा होत असलेल्या मैत्री दिनाच्या पार्श्वभूमीवर तमाम मित्रांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मैत्री म्हणजे निखळ पाण्याचा खळाळता झरा. मैत्री म्हणजे उन्हातला आल्हाददायक वारा. मैत्रीशिवाय व्यर्थ जीवन प्रवास सारा. म्हणूनच मित्रा, मैत्री करून बघ जरा. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुलाणी.